बातमी क्रिकेट विश्वातील. भारताचा मालिका विजय. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. इंग्लंडविरुद्धची पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका भारताने चौथ्या सामन्यातील विजयानंतर खिशात घातली. या मालिकेतील पहिले दोन सामने भारताने जिंकले होते. त्यानंतर तिसऱ्या सामन्यात इंग्लंडने कमबॅक केलं. पण आता भारताने चौथा सामना पंधरा धावांनी जिंकत मालिकेत तीन एक अशी अजेय आघाडी घेतली आहे. भारताने या सामन्यात एकशे एक्क्याऐंशी धावा केल्या आणि विजयासाठी एकशे ब्याऐंशी धावांचे टार्गेट दिले. पण इंग्लंडचा संघ एकोणीस पॉईंट चार षटकात सर्व गडी गमावून एकशे सहासष्ट धावाच करू शकला. भारताने हा सामना पंधरा धावांनी जिंकला. दोन हजार बारा पासून इंग्लंडने भारताविरुद्ध एकही टी ट्वेंटी मालिका जिंकलेली नाही. प्रथम फलंदाजी करताना भारताकडून ऑलराऊंडर हार्दिक पांड्या आणि शिवम दुबे यांनी अर्धशतके ठोकली, तर गोलंदाजीत चक्रवर्तीने दोन आणि बिश्नोई तसेच हर्षित राणाने तीन तीन विकेट घेतल्या. या सर्व खेळाडूंच्या जबरदस्त कामगिरीमुळे भारताने पुणे टी ट्वेंटी पंधरा धावांनी जिंकला. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.